आदिवासींनी योजनांचा लाभ घ्यावा नरहरी झिरवळ. बिरसा मुंडा पुतळ्याचे अनावरण. पुसद. आजचे सरकार खूप चांगल्या पद्धतीने काम करीत आहे. आदिवासींसाठी पारंपरिक योजनात बदल करून फार्मर प्रोड्युसर सारख्या नव्या योजना आणल्या आहेत. या योजनांतून चांगला व्यवसाय करता येईल. शंभर टक्के अनुदानावरील उपसा जलयोजनांचे नियोजन करा. शबरी महामंडळाच्या योजना भौगोलिक परिस्थितीनुसार अंमलात आणल्या पाहिजे. ठक्कर बापू योजनेची मर्यादा एक कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. पेसा नियमावलीत सुधारणा करण्यात आल्या आहेत. आदिवासी बांधवांनी या राज्य सरकारच्या चांगल्या योजनांचा फायदा घ्यावा असे आवाहन विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी केले आहे. तालुक्यातील आडगाव येथे क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण रविवारी दिनांक दहा मार्च रोजी श्री झिरवळ यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार इंद्रनील नाईक होते. यावेळी मंचावर माजी आमदार संतोष टारफे, मोहिनीताई नाईक, आशा पांडे, जितेंद्र मोघे, माधव वैद्य, बी जी राठोड, रामकृष्ण चौधरी, लक्ष्मण टारफे, सदबाराव मोहटे, विजय मोघे, जयवंत वानोडे, सुरेश धनवे, भोलेनाथ कांबळे, बाबूसिंग आडे, साहेबराव धबाले, गजानन उघडे, अमोल फुके, विराज घुईखेडकर, तहसीलदार महादेव जोरवर, गटविकास अधिकारी संजय राठोड उपस्थित होते. श्री झिरवळ पुढे म्हणाले की आदिवासी समाजासाठी लढणाऱ्या क्रांतीवीर बिरसा मुंडा यांचा पुतळा पुसद तालुक्यात प्रथमच आडगाव येथे करण्यात आलाय. ही कौतुकाची बाब आहे. माझ्या मतदारसंघात पंच्याण्णव टक्के आदिवासी असताना सुद्धा असा पुतळा उभारू शकलो नाही हे कबूल करीत त्यांनी पुसदच्या आदिवासी समाज बांधवांना या महापुरुषांच्या विचारांवरून मार्गक्रमण करा असा सल्ला दिला आहे. छोट्या संवर्गाच्या आरक्षणाबद्दल बोलताना ते म्हणाले की एस सी एस सी नंतर एस टी आठव्या क्रमांकावर ठेवण्यात आल्याचे लक्षात आले, तेव्हा यात सुधारणा करण्यात आली. आता एस टी क्रमांक दोनवर असले तरी यापुढे डोळसपणे लक्ष ठेवावे लागणार आहे. आरक्षण गरीब मागासलेल्या समाजाला मिळाले पाहिजे, परंतु ते दुसऱ्याच्या कोट्यातून नव्हे. आरक्षण मागताना संविधानिक पद्धतीचा वापर केला गेला पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केले. विधानसभेचे संविधानिक पद मिळाल्याने सभागृहाचा फायदा मला व समाजाला झाला असेही त्यांनी सांगितले. संतोष टारफे व माधव वैद्य यांनीही आपले मत व्यक्त केले. सुनील ढाले यांनी प्रास्ताविक केले. येत्या काळात पुसद येथे बिरसा मुंडा यांचा मोठा पुतळा उभारण्याचा संकल्प त्यांनी जाहीर केला. सूत्रसंचालन नरेंद्र जाधव यांनी केले तर श्रीकांत चव्हाण यांनी आभार मानले. याआधी पंकज पाल महाराज यांनी कीर्तनातून प्रबोधन केले. आदिवासी समाज बांधव यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आदरणीय या मतदारसंघाचे आमदार इंद्रनील भाऊ नाईक साहेब आणि ज्यांनी आज समाजासाठी एक दिवस काढला आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणजे या पुतळ्याचं अनावरण ज्यांनी केलं, आदरणीय विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ साहेब. आपण झिरवळ साहेबांना बघतो की आदिवासींसाठी जे काही ओरिजिनल कुठे आदिवासी दिनाचा कार्यक्रम असो, त्या ठिकाणी डान्स करणं असो, मी आवर्जून तो कार्यक्रम बघत असतो. असे असे झिरवळ साहेब आणि आपले हिंगोलीचे माजी आमदार, कळमनुरीचे माजी आमदार संतोष टारफे साहेब, जितेंद्र भाऊ मोघे साहेब, मोहिनीताई आणि विजय मोघे आणि आमचे आदिवासी सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयवंत पानोळे साहेब आणि सर्व मंचावरील मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, की बिरसा मुंडांच्या विषयी आपण सर्वांनी बारकाईने ऐकलेलं आहे. ज्या माणसाने कमी वयामध्ये शोषित समाजासाठी कसं लढावं याचं जिवंत उदाहरण म्हणजे भगवान बिरसा मुंडा, ज्यांनी कमी वयामध्ये चळवळ उभी करून इंग्रजाला नामूज म्हणजे त्यांना नामोच हराम करण्यासाठी या माणसाने आपले सवंगड घेऊन आयुष्य झिजवलं आणि अल्पावधीत त्यांचा ज्यांच्यावर जे काही गनिमी कामाने त्यांना त्यांच्यावर विष प्रयोग करून त्यांचा मृत्यू तिथे घडवून आणला. मला या प्रसंगी थोडक्यात असं बोलायचं आहे की आपण सर्वांनी बिरसा मुंडांचे काही जे काही भगवान बिरसा मुंडांचे काही जे आदर्श आहेत आपण हे सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून पुढील वागलं पाहिजे. मला झिरवळ साहेबांना एक पुन्हा विनंती करायची आहे की साहेब, पश्चिम महाराष्ट्रात मी काम करत होतो, त्या भागाचा विकास बघता आमच्या भागामध्ये विकास अतिशय कमी कमी प्रमाणात आहे. कारण आपण जर आमदार महोदयाला निधी उपलब्ध करून दिला दिला नाही तर आमदार महोदय कसे काम करतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण बघतो की मी कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्र आणि अकलूज शहराला मी अकलूज शहर सुद्धा मी पाहिलं सर, एक साधं गाव आहे पण तालुका काय जिल्हा तरी काही त्याच्या पुढे फिका पडतो, असं तिथं डेव्हलपमेंट झालेलं आहे.
सर्वांना जय बिरसा, जय जोहार. आजच्या भगवान बिरसा मुंडांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि आपल्या अडगाव गावच्या तरुण ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी जे हे कॉम्प्लेक्स उभं केलं त्याचं ओपनिंग उद्घाटन हे आमच्या सर्वांच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं परिसरातले अनेक प्रमुख, त्याचप्रमाणे आपले आमदार नाईक साहेब, माजी आमदार टारफे साहेब, मोघे साहेबांचे चिरंजीव, माझ्याबरोबर आलेले अंकुशराव, जयंत भाऊ वानोळे, चव्हाण ताई आणि आपण सर्व वेगवेगळ्या क्षेत्रात पदाधिकारी म्हणून, समाजसेवक म्हणून काम करत असणारे सर्व युवक बंधू आणि भगिनी, ग्रामस्थ मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, मला आज इंद्रनील भाऊ आज खरंच मला मनापासून आनंद एका गोष्टीचा होतोय का मी एक दोन वेळा इंद्रनील भाऊंचा आमंत्रण स्वीकारलं आणि ज्या वेळेला मला वाटते सुनील भाऊ आणि अजून कोण होते, मला वाटते श्रीकांत भाऊ होते, आणि ते कोणाला घेऊन आले तर नाईक ताईंना घेऊन आले, आमदारां आमदार साहेबांच्या ताईंना घेऊन आले. ताईंनी सांगितलं, मामा काही करून आता फसवलेलं चालणार नाही, तुम्ही आलंच पाहिजे, माझं आमंत्रण आहे. मी ठरवलं काही करून आपल्याला जायचं. आणि मग त्याच्यात कार्यक्रमात बिरसा मुंडांसारख्या दैवताच्या पुतळ्याचं ओपनिंग आणि तेही माझ्या हस्ते, माझ्या साक्षीनं त्या ठिकाणी होतंय. आणि टारफे साहेब, मी आपण जसं सांगितलं का ह्या पुसदमध्ये पहिल्यांदा आडगावकरांनी ही संधी, हे भाग्य मिळवलं.
आजच्या या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा कार्यक्रम पार पडला ते विधानसभेचे उपाध्यक्ष तथा जिंदादिल व्यक्तिमत्वाचे धनी आपल्या सर्वांनी ते श्री आमदार इंद्रनील नाईक साहेब, तसेच माजी आमदार डॉक्टर संतोष टारफेजी, माननीय श्री माधवराव वैद्यजी, ॲडव्होकेट मोहिनीताई नाईक, जितेंद्र मोघे साहेब व इतर उपस्थित मान्यवर मंडळी, आपण सर्वांचे या कार्यक्रमाच्या आयोजकता आडगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे लक्ष लक्ष आभार मानतो. शिवाय या कार्यक्रमाची शोभा ज्यांच्यामुळे वाढली ते पुसद तालुक्यासह लगतच्या तालुक्यातून आलेली सर्व बिरसा प्रेमींची सुद्धा मी आयोजकांच्या वतीने आभार मानतो.
सूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याच्या अनावरणानिमित्त खरं म्हणजे तालुक्यामध्ये हा पहिला कार्यक्रम तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होतो आहे. विश्वरत्न डॉक्टर आदिवासींच्या हक्कासाठी लढणारा कोणीतरी माणसं असावी, आदिवासींच्या कल्याणासाठी, आदिवासींच्या उत्थानासाठी काम करणारा कोणीतरी एखादं नेतृत्व हवं आणि ते नेतृत्व आजच्या आजच्या दिवशी कोणी असेल तर ते म्हणजे आदरणीय झिरवळ साहेब. जोरदार झिरवळ साहेबांसाठी टाळ्या होत्या.
तो लढा लढत असताना आदरणीय झिरवळ साहेबांनी महाराष्ट्राच्या सर्वच्या सर्व आमदारांची एक माळ तयार केली आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय राष्ट्रपती यांना कोणी असो ते आडगावला येईल असा आम्हाला अभिमान आहे. त्याचबरोबर या पुसद विधानसभेचे नेतृत्व आदरणीय आमदार साहेब, खऱ्या अर्थानं मागच्या जानेवारी महिन्यामध्ये आदरणीय आमदार साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात झाला. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आदरणीय मोहिनीताईंना सांगितलं होतं की आपसाठी उत्थानासाठी केवळ समाजासाठी नाही केलं तर त्यावेळी ब्रिटिशांच्या जुलमी आणि अत्याचाराच्या विरुद्ध काम करण्याचं काम निश्चितपणानं लढा देण्याचं काम त्यांनी केलं. आणि हाच केवळ पंचवीस वर्षाचा युवक त्यावेळी ब्रिटिशांच्या झुंडशाहीमध्ये एकटा हा युवक आपल्या सहकार्याला घेऊन लढत होता.
ज्या महामानवाचा आज पुतळ्याचं अनावरण झाले ते क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, त्यांच्या विचारांना आणि त्यांच्या प्रतिमेला मी प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आज ज्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं ते आमचे मार्गदर्शक आणि चौदा ते एकोणीसमध्ये आमचे सहकारी नामदार नरहरी झिरवळ साहेब, आमचे मित्र आणि पुसदचे आमदार इंद्रनील नाईक साहेब, जितेंद्रजी मोघे, माधव वैद्य साहेब, जयवंतजी वानोळे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले विजय मोघे, सुनील ढाले, पांडेताई, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी, बिरसा मुंडाचा मला वाटते तालुक्यातला हा पहिला पुतळा आपण इथे उभारवत आहोत. आपण बिरसा मुंडाची जयंती साजरी केली पंधरा नोव्हेंबरला. कितवी जयंती साजरी केली होती आठवते का आपल्याला? बिरसा मुंडाची एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती साजरी केली होती आपण. म्हणजे बिरसा मुंडाला जन्मून एकशे अठ्ठेचाळीस वर्ष झाले आणि एकशे अठ्ठेचाळीस वर्षानंतर आपल्या आडगावामध्ये आपण बिरसा मुंडाचा पुतळा आपण उभारतो. म्हणजे एवढे दिवस बिरसा मुंडा नव्हते का? बिरसा मुंडा आपल्याला का माहीत नाही झाले? बिरसा मुंडा आपल्याला कळाले का नाही? मला असं वाटलं तुमच्या इकडे थोडंफार माहीत असेल, परंतु आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये बिरसा मुंडाचं नाव सुद्धा लोकांना माहीत नव्हतं.
नतमस्तक होतो.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करतो. परिसरातील ज्यांच्या नावावर आमची ओळख असे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब, जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकररावजी नाईक साहेब, आपल्या सर्वांचे लाडके मनोहर भाऊ, आजचा क्रांतीवीर बिरसा मुंडा भगवान यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा अशा या आणि आडगाव येथील ग्रामपंचायत अंतर्गत व्यापार संकुल याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आपल्या आडगाव येथे संपन्न होतोय. अशा कार्यक्रमाला लाभलेले आमचे सहकारी, आमचे लाडके महाराष्ट्र विधानसभेचे सन्माननीय उपाध्यक्ष नरहरी झिरवळ मामा, तसेच मंचावर उपस्थित ज्यांचं आताच आपण मनोगत ऐकलं माजी आमदार संतोषजी टारफे साहेब, सन्माननीय माधवरावजी वैद्यजी, माझे मित्र जितेंद्रजी मोघे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आमचे मोठे बंधू सन्माननीय बाळासाहेब कामारकरजी पाटील, आपल्या पुसद येथील तहसीलदार सन्माननीय जोरवर साहेब, बी डी ओजी संजय जाधव, आमचे बंधू सन्माननीय सुरेशजी धन्ने, नागोगे साहेब, धबाले सर, आमच्या आशाताई पांडे, दिलीपदादा पारख, बिजूभाऊ मोघे, अमोल उकेजी आणि यवतमाळवरून आलेले विराजजी भुईखेडकर, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, युवा मित्रांनो आणि सर्व पत्रकार बंधूंनो, आजचा हा कार्यक्रम खरं म्हणजे आणि साजरा करताना आपण जेव्हा त्यांच्याबद्दल बोलतो तेव्हा आम्ही एवढंच म्हणतो की भगवान बिरसा मुंडा यांनी उलगुलान उलगुलान असा नारा दिला होता. जल जंगल जमीन याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल, हे नारा देऊन ते साध्य केलं की देऊन आपल्याला जागृत केलं. तर शंभर टक्के निश्चित मी एवढंच म्हणेल की आजचा जो हा पुतळा, त्या पुतळ्याला जेव्हाही आपण इथून जा जाता येता जेव्हा आपलं नजर पडेल त्याच्यावर किंवा आपलं लक्ष जाईल किंवा आपण त्यांचं दर्शन घेऊ, तेव्हा शंभर टक्के मला एवढीच खात्री आहे की त्यांचं आचरण, आता टारफे साहेब बोलले की त्यांच्या विचाराचं आचरण कसं होईल, तर त्यांना बघून आपण त्याचं प्रोत्साहन मिळेल अशी मी अपेक्षा करतो आपल्या सर्वांना. आम्ही झिरवळ साहेबांना भेटलो आणि आम्ही सर्व आमदार, सर्व महाराष्ट्रातील लोक त्यांना प्रे प्रेमाने त्यांना मामा म्हणतात, म्हणून आम्ही त्यांना मामाच म्हणतो सर्व. विधानसभेचा पहिला दिवस मी निवडून आलो आणि माझी भेट सर्व पहिल्यांदा विधान परिषद विधान भवनच्या गेटवर जाताना मामांशी भेट झाली पहिल्यांदा.
अंडे कोण देते?
मुलगी.
दूध कोण देते?
गाय.
दोन्ही कोण देते?
आल्या.
हालिया. बिरसा मुंडा तिकडून तीर सोडत तर दोघांनी उपवन आपले. असा कोणता हाल्या आहे तुमच्या गावात सकाळी दूध देते, हाल्याचं दूध काढायला कोण जाते? तू बस खाली, तू बस. पंचायत समिती येऊन आली, गडबड करू नको. देवाची देणगी आहे. देवांना तेवढे धंदे आहेत काय? नवरा बायकोच्या मनात देव काय नाही येईल? देव येत नसते. समजा तू पुस्तकच वाचलं नाही तर देव काय करणार आहे? हे पाय, हे पाय आला. या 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 साहेब, या या. एक मिनिट बोक्या खुश व्हा या. हे कोण्या वर्गातली कविता आहे? कोण्या मास्तरनं शिकवलं?
नवी.
हा, एका डोळ्यात किती दिसते?
नवी. एक.
दोन्ही डोळ्यानं?
एक.
ओके. या जिल्हा परिषद शाळेत आहे का तू?
नाही.
मग आश्रम शाळेत?
राष्ट्रीय विद्यालय आडगाव.
जमलं. झुकेगा नाही.
साला.
बोलो मुंगसाजी महाराज की. काय बरं, कोणती व्हेरायटी आहे काय मालूम, पण काय पिकअप पकडला यानं. ओ झुमक्या वाली पोर,
नदीकडे चालली नदीकडे चालली झुमकावाले पोरं नदीकडे.
बोलो माऊली मुंगसाजी महाराज की.
माझ्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. कसा
कोण्या
आई नकोला गाठोड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
कशी कशी मी नादाय जेवण करते पुरणाची पोळी.
जेवण करते पुरणाची पोळी,
कार्यक्रम झाल्यानंतर जेवण आहे बाबू पुरणाच्या पोळीच. अरे जेवण करते पुरणाची पोळी.
जेवण करते पुरणाची पोळी, बकव्या बकव्या नांदायला हो, येऊ कशी कशी मी.
अबे पोळ्यापेक्षा तर हे पोरं चांगले म्हणतात. म्हणाले पोरं, माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि शंकर आणि.
आमच्या बाप्पा तू ये बरे.
बच्चे भूखे मार के, भूखे मार के.
हे आहे बाबू पांडुरंग राऊत संत सेना महाराज. आजी चालली काय तू? आजी आजी व तू गेले की किती जंगले माई आऊ
अरे परत ते जंगले माई, अवघे गावे माई, नायके रे पुण्याई ती वेगिल बना.
आठवण आली बाबू म्हणून बिरसा मुंडा. अशी अनेक अनेक क्रांतिकारी विचाराची लोक बाबू या माळ पठाराच्या परिसरात निर्माण झाले.
नायके रे पुण्याई ती वेगिल बनाई, गरीबेर छल छपट वीर कलेक्टर. परते ते जंगले माई, अवघे गावे माई, अरे नायके रे पुण्याई ती वेगिल बनाई, नायके रे पुण्याई ती
बाबू या परिसरातले चिरमारे शाहीर होते एक वसंत गावा गावाशी जागवा.
गावा गावासी जागवा, गावा गावासी जागवा.
काही माय मावल्यांना विनंती करीन, थोडा समोर समोर सरका, थोडा समोर समोर सरका.
अरे डोकं चालवारे चांगले पुस्तक वाचा रे, अरे डोकं चालवारे चांगले पुस्तक वाचा रे.
आम्ही गोंधळी गोंधळी बिरसा मुंडाचे गोंधळी.
बिरसा मुंडाचे गोंधळी, गावा गावाशी जागवा, गावा गावाशी.
आजूबाजूने थांबणाऱ्या मंडळींनाही वंदन करतो, कारण अवघ्या काही वेळात कार्यक्रमाला सुरुवात आहे. या कार्यक्रमात.
गजपाल महाराज यांच्या समाज प्रबोधनाला सुरुवात होणार आहे. Hello hello hello.
Hello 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 hello.